दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. तर आता आहे दीप अमावस्या, म्हणजे येणारी चार ऑगस्टला जी amavasya आहे ती आहे दीप अमावस्या. तर दीप अमावस्या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत, तर ते कोणत्या सेवा ते आज आपण पाहणार आहोत. दीप अमावस्या दिवशी म्हणजे amavasya दिवशी आपल्या केंद्रात बऱ्याच काही सेवा सांगितल्या जातात. त्यात मुख्य म्हणजे पितरांची सेवा. पितृदोष म्हणजे ज्या घरात मुलांचं लग्न होत नसेल किंवा कितीही पैसे आले तर ते पैसे आपल्या घरात टिकत नाहीत, इतर कटकटी ह्या ज्या ह्या ज्या काही समस्या असतात त्या समस्या आपल्याला पितृदोषाचे लक्षण सांगतात. त्यामुळे तुम्ही प्रत्येक अमावस्याला ह्या सेवा नक्कीच करत जा. तर आपण काय करणार आहोत या दिवशी, म्हणजे अमावस्याच्या दिवशी आपण जे काही सेवा किंवा जे काय उपाय करतो ते खूप असे प्रभावी ठरत असतात. या अमावस्याला आपण दीप अमावस्या असे म्हणतात. आपल्या आयुष्यात खूप सारे संकट असतात. किती संकट आपण काही केल्या कमी होत नाही, एक झालं की दुसरं समोर येऊन ठेपतच. त्यामुळे आपल्याला ह्या पितृदोषाबद्दल काही सेवा करायच्या असेल तर पितृदोषाची सेवा ही अमावस्यालाच करायची असते. तर आपण कुठली सेवा करायची हे आज आपण पाहणार आहोत. दीप दीप अमावस्याला खूप असं महत्त्व आहे. तर आपल्या घरामध्ये जेवढे काही दिवे आहेत तेवढे दिवे तुम्हाला या दिवशी घासून पुसून असे स्वच्छ करायचे, त्यांची पूजा करायची. दिवा हा मांगल्याचं प्रतीक आहे, यामुळेच आपल्या हिंदू धर्मात दिव्याला खूप असं महत्त्व आहे. दिवा लावल्याशिवाय देवाची पूजा करणंही ग्राह्य ठरले जात नाही. त्यामुळे तुम्ही देवाची पूजा करताना अगोदर दिवा लावीत जा. दिवाचे मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यात नांदावे यासाठी आपल्याला दिव्याची पूजा करायची. तर दिव्याची पूजा झाल्यानंतर आपल्याला इथं आज पितरांचीही आपल्याला इथं पूजा करायची. आपल्यावर देवाची कृपा राहावी यासाठी सुद्धा आपल्याला दिव्याची पूजा करायची. दिव्याची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी राहते. आता आपण पितरांसाठी दिवा कसा लावायचा ते पाहणार आहोत. तर काय होतं, आपल्याला पितृदोष असो किंवा नसो तरीही आपल्याला दिवा हा लावायचा आहे. अमावस्येच्या दिवशी आपल्याला पवित्र नदीत म्हणजे गंगा नदीत स्नान करायचे. तुम्हाला जर गंगा नदीत स्नान करायला जमत नसेल तर तुमच्या घरी गंगाजल असतंच ना, ते तुम्ही गंगाजल दोन थेंब आपल्या अंघोळ करताना पाण्याच्या बकेटीत बकेटीत टाका आणि त्याने तुम्ही अंघोळ करा. यानेही आपल्याला गंगा नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळतं. तर काही वेळेस काय होतं, मृत्यूनंतर पिंडाची पूजा केली जात नाही, त्यामुळेही पितृदोष लागू शकतो. तर ह्या पितृदोष आपल्यात लागल्यावर खूप असे वाईट परिणाम हे दिसू दिसतात. तर अमावस्येच्या दिवशी सर्वांनी दानधर्म करायला विसरू नका, कारण अमावस्येच्या दिवशी दानधर्म जर तुम्ही केला तर पितृदोष दूर होतो असं म्हणतात. तुम्हाला तर माहितीच आहे, दुपारी तुम्ही कावळ्याला बाराच्या नंतर तुम्ही रोज कावळ्याला थोडी चपाती भात तुम्ही ठेवत जा, त्यांनीही पितृदोष कमी होतो. पितरांसाठी दिवा बनवायचा असताना काय करायचं, आपल्याला दीप अमावस्या दिवशी आपल्याला मुलांनाही ओवाळायचं आहे आणि दिव्यांनाही ओवाळायचं आहे. त्यामुळे मुलांना आणि दिव्याला ओवाळायचं पीठ म्हणजे कणिक तुम्ही वेगळी करा आणि पितरांसाठी जो दिवा बनवणार आहे तो वेगळा करायचा आहे, कारण पितरांसाठी दिवा बनवताना आपल्याला फक्त कणकेचाच दिवा बनवायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला कुठलंही मीठ हळद टाकायचे नाही. परंतु मुलांना दिवा ओवाळताना आपल्याला त्याच्यामध्ये मीठ आणि हळद टाकून घ्यायची. त्यामुळे तुम्ही पितरांसाठी दिवा बनवताना वेगळी कणिक बनवा आणि एकमुखी हा असा आपल्याला दिवा बनवायचा आहे. दिवा बनवून झाल्यानंतर आपल्याला तो घराच्या दक्षिण दिशेला लावायचा आहे. दक्षिण दिशेला लावायच्या आधी दिवा एक आपल्याला ताट घ्यायचं आहे, म्हणजे छोटी प्लेट घ्या. प्लेटीमध्ये तुम्ही तांदूळ ठेवा, तांदळावर अख अखंड तांदूळ ठेवायचे आहेत आपल्याला. त्याच्यानंतर तांदळावर तुम्ही हळद कुंकू लावून घ्या आणि त्याच्यानंतरच मग हा दिवा तुम्हाला त्या प्लेटीत ठेवायचा आहे. परंतु दिवा हा तुम्ही जमिनीवर ठेवू नका. ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं नसेल तर तुम्ही घरचं साधं तेल कुठलं दे देवाला वापरता ते टाकलं तरीही चालेल. त्याच्यानंतर तुम्हाला काळे तेल ह्याच्यामध्ये टाकायचे. तुम्ही बघा ना, कुठल्याही पितृदोष करताना काळे तीळ काळे तीळ खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळे तुम्ही काळे तीळ ते आपल्याला त्या दिव्यात टाकायचा आहे आणि दिवा हा प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्याचं तोंड हे दक्षिण दिशेकडं करायचं आहे. तोंड दिव्याचं दक्षिण दिशेकडे केले, दक्षिण दिशेकडे केल्यानंतर दिव्याला पण आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचा, हे विसरू नका. नंतर दक्षिणेकडे तोंड आपणही दि तोंड आपलं दक्षिण दिशेलाच करायचं आहे आणि पितृदेवतेला म्हणजे आपल्या पूर्वजांना आपल्याला ओम पितृदेवताय नमः असं आपल्याला एकवीस वेळा आपल्याला हा मंत्र करायचा आहे. एकवीस वेळा हा जप केल्यानंतर आपल्या पूर्वजाकडे आपल्याला प्रार्थना करायची की माझ्या घरात ज्या काही अडचणी अडथळे असेल, संकटे असतील ते दूर होऊ द्या. आमच्या हातून काही चूक झाली असेल तर आम्हाला लहान मुलाप्रमाणे तुम्ही माफ करा. तुमची तुम्ही आमची सर्व म्हणजे जे चूक असेल ती आमची दूर करा आणि आम्हाला माफ करा. आमच्या डोक्यावर तुमचा असाच आशीर्वादाचा हात राहू द्या. आमच्याकडून जर काही चुकलं असेल तर आम्हाला क्षमा करा असं म्हणून पितरांची आपल्याला माफी मागायची आणि आपण तो दिवा तसाच ठेवून घ्यायचा आहे. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी हा दिवा आपल्याला तुम्ही कचऱ्याच्या डब्यात टाकला तरीही चालेल, परंतु दुसऱ्या दिवशी आपल्याला हा दिवा उचलून टाकायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही दीप अमावस्येला पितरांसाठी हा उपाय नक्कीच करा. हा उपाय केल्याने तुमच्या बऱ्याच काही समस्या ह्या दूर होतील. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.